12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, संगमेश्वर कॉलेजच्या BA, B.Com आणि BSc, BBA, BCA यासह प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी फॉर्म कसा भरावा या संदर्भातला हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. सर्वप्रथम गुगल क्रोमला आल्यानंतर संगमेश्वर कॉलेजची वेबसाईट शोधा. यामध्ये संगमेश्वर कॉलेजच्या वेबसाईटला गेल्यानंतर sangameshwarcollege.ac.in या वेबसाईटवरून तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर डाव्या बाजूला होमपासून खालच्या बाजूला आल्यानंतर ॲडमिशन प्रोसेसच्या खाली टिकमार्क केल्यानंतर ॲडमिशन 2025-26 हा इंटरफेस ओपन होईल. त्याखाली Admission for new first year या टॅबला क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस येईल. त्यानंतर क्लिक here for online रजिस्ट्रेशनच्या पूर्वी खाली दिलेल्या सगळ्या सूचना एकदा वाचून घ्या. सर्व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. BA, B.Com, BSc भाग 1, BA Civil Services, B.Com Marketing, BBA, BCA, BSc, ECS भाग 1 या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी संगमेश्वर कॉलेजच्या संकेतस्थळावर अर्थात www.sangameshwarcollege.ac.in गुणवत्ता यादीसाठी रजिस्ट्रेशन लिंकवर क्लिक करून फॉर्म भरावा. हा फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्र PDF किंवा JPG फॉर्मॅटमध्ये तयार करून अपलोड करावयाचे आहेत. यासाठी 200 केबीपेक्षा त्याची साईज जास्त नसावी. विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी सूचना एकदा वाचून घ्या. वाचल्यानंतर तुम्हाला आवश्यक लागणारी जी कागदपत्र आहेत त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे पासपोर्ट साईज फोटो, विद्यार्थ्याची स्वाक्षरी, हे स्कॅन करून हवं आहे आपल्याला. त्यानंतर आवश्यक कागदपत्र इथं खाली दिलेत बघा. ऑनलाईन ॲडमिशन फॉर्मची printout, original college leaving certificate, त्यानंतर आधार कार्डाची सत्यप्रत, 10वीची मार्कलिस्ट, 10वीचे सर्टिफिकेट सत्यप्रत, 12वीचे मार्कलिस्ट याच्या दोन प्रती, गॅप सर्टिफिकेट असल्यास, कन्नड भाषिक अल्पसंख्याक कोट्यातून प्रवेश घेतला असल्यास तर त्याचं प्रतिज्ञापत्र वगैरे तुम्हाला भरायचं आहे. आता या सगळ्या सूचना नीट वाचून घ्या आणि त्यानंतर इथं खाली फॉर्म कसा भरायचा या संदर्भात एक सूचना दिलेली आहे बघा. त्याच सूचनेनुसार आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या गोष्टी दाखवणार आहे. मात्र या सूचना जरी काळजीपूर्वक तुम्ही वाचल्या तरीसुद्धा तुम्हाला फॉर्म कसा भरायचा हे नक्की लक्षात येतं. पहिल्यांदा काय पहा, Click here for first year admission. तिथं मी जसं हिरवं टॅब दाखवलं की नाही, याला क्लिक करायचं आहे पहा. आता त्यापूर्वी कुठं फर्स्ट इयर ॲडमिशन कुठं आहे? इथं आहे.
ॲडमिशनच्या जागी फर्स्ट इयर ॲडमिशन. लक्षात आलं तुमच्या? ॲडमिशन फॉर न्यू आणि याला क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस येतो. लक्षात आलं तुमच्या? आता पुढं जाऊया. त्यानंतर काय म्हणेल? त्यानंतर तुम्हाला जी लिंक ओपन होईल त्याला क्लिक केल्यानंतर ती असेल enrollonline.co.in. हा इंटरफेस ओपन होईल आणि त्यानंतर तो इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. मग रजिस्ट्रेशन कसं करायचं? अगोदर युजर नेम तुमचं जर समजा सारंग पवार असेल, मग सारंग पवार टाईप करायचं. पासवर्ड तुमचा जो असेल तो 8 अंकांपैकी एक कॅपिटलमध्ये आणि बाकी सगळं स्मॉल लेटर आणि अंक काही पाहिजेत, असे 8 अंकापर्यंत तुम्ही पासवर्ड ठेवू शकता. त्यानंतर तोच पासवर्ड कन्फर्म करायचा, मोबाईल नंबर कन्फर्म करायचा, म्हणजे जो आहे तुमच्याकडे तो टाकायचा आणि ईमेल ID व्यवस्थित टाकल्यानंतर रजिस्टर म्हणल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर त्याचं युजर नेम आणि पासवर्ड मिळेल. त्यानंतर गो टू रजिस्ट्रेशनला यायचं, इथं तुमचं युजर नेम टाकायचा, पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन व्हायचं. लक्षात आलं? आता लॉग इन कसं व्हायचं ते पाहूया. आता माझ्याकडं माझं युजर नेम आणि पासवर्ड आहे, त्या पद्धतीने मी टाकून देतोय. इकडं लक्ष द्या, माझं युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर मी आता लॉग इन होतो आहे. लॉग इन झाल्यानंतर फॉर्म पुढं जाईल. आता मला अंडर ग्रॅज्युएटचा फॉर्म भरायचा आहे. 11वी 12वीचा सुद्धा असाच आहे. इथं तुम्हाला अप्लाय फॉरला तो फॉर्म तुम्हाला ओपन होईल, पण त्या ज्युनियर कॉलेजच्या .acच्या ऐवजी .inला ज्युनियर कॉलेजचा फॉर्म ओपन होतो. पुढं कंटिन्यू करूया आपण. कंटिन्यू केल्यानंतर मग ज्या डिटेल्स आहेत तुम्हाला भरायच्या, त्या डिटेल्स तुम्हाला भराव्या लागणार आहेत. इथं लॉग इन केल्यानंतर हा इंटरफेस ओपन होईल. पर्सनल डिटेल्स तुम्हाला सगळे भरायचे आहेत. एपा इथं काय काय आहे ते सहज म्हणून तुम्हाला सांगतोय ओझरतं. मिस्टर किंवा मिसेस जे असेल ते, लास्ट नेम, फर्स्ट नेम, त्यानंतर मिडल नेम, आधारप्रमाणे तुमचं नाव वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या मॅन्डेटरी आहेत त्या एकदा व्यवस्थित भरून घ्या. मोबाईल नंबर भरणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट म्हणा. मग पुढचा इंटरफेस ओपन होईल. पुढचा इंटरफेस कुठला ओपन होईल? ॲड्रेसचा ओपन होईल. हा ॲड्रेसचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तिथं रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये जे जे दिलेलं आहे ते सगळं व्यवस्थित भरा. भरल्यानंतर तिथं 6 अंकी जो पिनकोड आहे तो व्यवस्थित भरा. 6 अंकी पिनकोड नंतर करस्पॉन्डन्स आणि लोकल ॲड्रेस इथं दिलेला आहे. सेम ॲज परमनंट ॲड्रेस असं जर याला टिक केलं की ते ॲज it is वरचं खाली कॉपी होतं. परत एकदा याला सेव्ह अँड नेक्स्ट करा, मग पुढं जाईल ते.
ॲड्रेसनंतर एज्युकेशनचा हा इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये काय करायचं आहे, तुमचे एज्युकेशन डिटेल्स टाकायचे आहेत. SSC, HSC, SSC आणि HSC टाकणं खूप गरजेचं आहे. त्याच्या सगळ्या डिटेल्स टाकत चला आणि ॲड म्हणा. ॲड म्हटलं की तुम्हाला त्या खालच्या बाजूला इथे बघा SSC टाकलेलं आहे, नमुना दाखल टाकले, HSC टाकलेलं आहे, हे दोन्ही इथे ॲड झाले. तुम्ही डिटेल्स जसे टाकता त्या पद्धतीने. आता या डिटेल्समध्ये काय काय, रिझल्ट कधी लागला, काय एक्झाम सीट नंबर काय आहे आणि आउट ऑफ 600 का 750 पैकी वगैरे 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 या सगळ्या गोष्टी आहेत. त्या पद्धतीनं तुम्ही काळजीपूर्वक भरू शकता. आणि पुढं सेव्ह अँड नेक्स्ट केलं की हा पुढचा इंटरफेस ओपन होतो. कुठला? एज्युकेशननंतर फोटो अँड सिग्नेचरचा इंटरफेस ओपन होतो. सिग्नेचर अँड फोटो इथं ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत, मात्र त्यासाठी काय अट आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे बघा. JPG फॉर्मॅटमध्ये 500 KBपेक्षा जास्त नसावा, इकडे JPG फॉर्मॅटमध्ये 300 KBपेक्षा नसावा. आणि ह्या दोन्ही गोष्टी मी सुरुवातीला जसं सांगितलं होतं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी तयार ठेवा, म्हणजे तुम्हाला अपलोड करायला सोपं जाईल. आता अपलोड फोटो म्हटल्यानंतर जिथून तुम्ही घेणार आहात ती तुमच्या पेनड्राईव्हवरची फाईल घ्यायची आणि तिथं अपलोड केलं की तो फोटो अपलोड होतो. आणि या KBच्या साईजमध्ये मी अगोदरच तयारी करून ठेवली आणि हे अपलोड केलेलं आहे. आता पुढं जाऊया ह्या झाल्यानंतर. आता कोर्स सिलेक्शनचा हा पुढचा टॅब येईल. या टॅबमध्ये तुम्हाला BA 1ला NEPला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्याला टिक करा. आता मी BA first इयरला भरायचं आहे मला, मी प्रोसीड म्हणतोय. प्रोसीड म्हणल्यानंतर हा इंटरफेस ओपन होईल. लास्ट क्वालिफाय एक्झाम जी आहे तुम्ही दिलेली, मी BA पदवीच्या अभ्यासक्रमाला अर्ज भरणार आहे, तर तिथं तुम्हाला 12वी आर्ट्सला किती गुण पडले होते त्या सगळ्या गोष्टी लिहिणं गरजेचं आहे. आता पुढं जाऊया. यानंतर तो भाग येईल सेव्ह अँड नेक्स्टचा. सेव्ह अँड नेक्स्ट आल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचा एक भाग आहे, हा इंटरफेस इथे येईल. इथं डॉक्युमेंट अपलोड करणं खूप गरजेचं आहे. या डॉक्युमेंटमध्ये काय काय दिलं आहे बघा, त्या गोष्टी तुम्ही आधीच तयार ठेवायच्या आहेत आणि त्या किती KBच्या आत या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत त्या अगोदर तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या पद्धतीनं तुम्हाला करणं गरजेचं आहे. यामध्ये काय काय पहा, हे आधी अगोदर व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवलात की तुम्हाला पुढं जाता येतं. आधार कार्ड आहे, SSC marksheet आहे, HSC marksheet आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट आहे म्हणजे LC आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, इन्कम सर्टिफिकेट आहे, 11वी मार्कशीट आहे आणि हँडिकॅप असेल तर त्याचं सर्टिफिकेट आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही जर ॲड करत गेलात की या सगळ्या याच्यामध्ये ॲडच्या टॅबमध्ये सगळे ॲड होत राहतील. इथं सलग त्या सगळ्या सर्टिफिकेट्स, आता इथं आधार कार्ड आणि SSC marksheet नमुने दाखल मी तुम्हाला ॲड करून दाखवलेलं आहे. मात्र इथं सांगितलं बघा, मॅक्झिमम साईज 200 KBच्या पुढं जायचं नाही. या साईज तुम्हाला या सगळ्या गोष्टींच्या करून ठेवायच्या आहेत. कशाच्या? आधार कार्डाच्या, SSC marksheet, HSC marksheet, LC, caste certificate, income certificate, marksheet 11वीचं आणि हँडिकॅप सर्टिफिकेट. हे किती 200 KBच्या आत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी इथं व्यवस्थित शेड्यूल होतात. आणि पुढं सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं की कुठं जातं? पेमेंट मोडला जातं. आता पेमेंटला पे नाव म्हटल्यानंतर हा इंटरफेस ओपन होतो. कुठला इंटरफेस ओपन होतो? हा इंटरफेस ओपन होतो. मग याच्यामध्ये क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे, UPI आता सर्वसामान्य सगळ्यांना माहीत आहे. मग त्यामुळं व्हर्च्युअल ॲड्रेस जो असेल तो व्हर्च्युअल ॲड्रेस टाकणं गरजेचं आहे. काही जणांचं व्हर्च्युअल ॲड्रेस कसं असतं, मोबाईल नंबरसुद्धा असतं, त्यानंतर @okaxis असं सुद्धा असतं, किंवा कुणाचं पूर्ण नाव असतं आणि मग पुढं त्याचं नाव असतं. मात्र इथं खाली पेयर नंबर नेम जे आहे ना, पेयर नेम मात्र टाकणं खूप गरजेचं आहे. लक्षात आलं तुमच्या? आणि पे नाव म्हटल्यानंतर इथं तुमचे तेवढे पैसे कट होतील आणि तुमचा फॉर्म भरला जाईल. लक्षात आलं तुमच्या? हे डिटेल्स मी सांगत जात नाही कारण तुम्हाला हे सोपं आहे. आणि तुमच्या इथं पे नाव म्हटल्यानंतर तुमचा जो UPI ID असेल, फोनपे असेल, गुगल पे असेल, त्याला ती नोटिफिकेशन येईल आणि तिथं तुम्ही डायरेक्ट पे करू शकता आणि तुमचा फॉर्म भरला जाईल. आणि मग तिथून पुढं फॉर्मची प्रिंटआउट घ्यायची आहे. तो फॉर्म तुम्ही PDF स्वरूपात तुमचा फॉर्म उपलब्ध होईल, तो एकदा व्यवस्थित चेक करून घ्या आणि त्याची प्रिंटआउट तुम्हाला कॉलेजमध्ये आणून द्यायची आहे. अशा पद्धतीनं संगमेश्वर कॉलेजच्या पदवी अभ्यासक्रमासाठी तुम्हाला फॉर्म भरता येईल. धन्यवाद.